देवावर विश्वास होता, पण वेळेची किंमत कळायला उशीर झाला. नमस्कार मित्रांनो, मी प्रिया कराड. काही दिवसांपूर्वी माझ्या हातात एक जुनी डायरी लागली. ती कोणाची आहे हे मला माहीत नव्हतं. ती घरातलीही नव्हती, कोणीतरी विसरून गेलेली होती. पानं थोडी पिवळी झालेली होती, हस्ताक्षर जड होतं आणि शब्द खूप शांत. ती उघडल्यावर मी पहिल्याच पानावर एक ओळ लिहिलेली पाहिली. ती घाईघाईत नाही, पण विचार करून. मी देवावर खूप विश्वास ठेवला, पण वेळेला नेहमी उद्यापर्यंतच ढकललं. हे वाक्य वाचून मी डायरी बंद केली, कारण ते वाक्य फक्त कुणाचं नव्हतं, ते खूप लोकांचं होतं. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात UTHINK24 आणि ही आहे आमच्या सिरीजमधली एक कथा, देव आणि माणूस 100 सिरीज. आपण देवावर विश्वास ठेवतो, पण आता या शब्दाला घाबरतो का? ही डायरी होती निलेश नावाच्या माणसाची. निलेश शांत स्वभावाचा होता. कोणावर ओरडणारा नव्हता, कोणाला दुखवणारा नव्हता. तो देव मानायचा मोठ्या विधीने नाही, तर मनाने. मृणाल ही त्याची बायको, ही फार बोलकी नव्हती, पण ती खूप स्पष्ट होती. तिला आयुष्यात फार मोठं काही नको होतं. तिला फक्त दोन गोष्टी होत्या, की वेळेवर निर्णय आणि वेळेवर साथ. प्रेम होतं, पण थांबलेलं. लग्नानंतरचं आयुष्य चालू होतं. निलेश म्हणायचा की देव आहे, सगळं होईल, आणि मृणाल म्हणायची की देव आहे म्हणूनच आपण प्रयत्न करायला हवे. फरक इथेच होता. मृणाल शिक्षणात चांगली होती. तिला पुढे शिकायचं होतं, एक छोटासा कोर्स करायचा होता जो तिचं आयुष्य बदलून शकला असता. ती म्हणाली, आत्ता केलं तर पुढे सर्व सोपं जाईल. निलेश हसून म्हणाला की थोडं थांबूयात, योग्य वेळ येईल. पण वेळ मात्र थांबतच नव्हता. कधी कधी योग्य वेळ हा शब्द आपल्याला वाचवतो की थांबवतो? त्यांच्या एकदा आयुष्याला नाजूक वळण आलं. एका वर्षानंतर मृणाल सतत थकलेली असायची. डोळ्याखाली काळी वर्तुळे, हसणं कमी, तिचा आवाजही मंद झाला. काही नाही, काही नाही ती म्हणायची. पण एक दिवस तिला अचानक चक्कर आली आणि ती खाली पडली. डॉक्टरांकडे गेल्यावर खोलीत शांतता झाली. तेव्हा डॉक्टर म्हणाले की उपचार लगेच सुरू करायला हवे. त्यावेळेला निलेश मात्र शांत राहिला, नेहमीसारखाच. तो म्हणाला की देवावर सोडूयात, घाई नको. तेव्हा मृणाल काहीच बोलली नाही. कधी कधी माणूस बोलत नाही कारण तो खूप दमलेला असतो. श्रद्धा आणि विलंब यात फार पातळ रेषा असते का?
ती हॉस्पिटलची एक शांत रात्र होती. मृणाल झोपलेली होती. औषधांचा वास होता, मशीनचा हलका आवाज येत होता. निलेश खुर्चीवर बसला होता. पहिल्यांदाच त्याने फोन बाजूला ठेवला. त्याने मंत्र म्हटला नाही. तो फक्त तिचा हात हातात धरून बसला आणि हळूच म्हणाला की देवा, तिला बरी कर असं नाही, पण मला वेळेवर उभं राहायला शिकव. तेव्हा त्या रात्री देव शांत होता, पण निलेश आतून हलला होता. डायरीत तो नेहमी लिहायचा की मी चुकीचा नव्हतो, पण मी धाडसीही नव्हतो. निर्णय घ्यायला मला भीती वाटायची, कारण निर्णय म्हणजेच खूप मोठी जबाबदारी असते. ही भीती खूप माणसांची असते, पण फार कमी लोक ती कबूल करतात. त्यांच्या आयुष्यात एक टर्निंग पॉइंट येतो. डॉक्टरांचं एक वाक्य. एका दिवशी डॉक्टर निलेशला बाजूला बोलावतात. ते म्हणतात की उशीर म्हणजे श्रद्धा नाही, तो धोका आहे. ते वाक्य निलेशच्या मनात घर करून बसतं. तो पहिल्यांदाच देवाकडे पाहून म्हणतो की आज मला आशीर्वाद नकोय, मला धैर्य दे. कृतीतून श्रद्धा म्हणजे निलेश बदलतो. मोठमोठ्या गोष्टी नाही, पण ठोस. तो उपचार वेळेवर सुरू करतो, निर्णय स्वतः घेतो आणि कुठेही पळ काढत नाही. त्यावेळेला मृणाल काहीच बोलत नाही, पण एक दिवस ती म्हणते की मला आजाराची कधीच भीती नव्हती, मला उशिराचीच भीती होती. हे वाक्य निलेशच्या मनातच बसतं. तिचं राहिलेलं शिक्षणाचं अपूर्ण स्वप्न. तेव्हा मृणाल म्हणते की ती हळूहळू बरी होते. एक दिवस ती सहज म्हणते की तो कोर्स जो मला करायचा होता आता उशीर झाला असेल ना? तेव्हा निलेश शांत थांबतो आणि पहिल्यांदाच तो ठामपणे म्हणतो, उशीर नाही, पण आपण आत्ता करू. त्या दिवशी मृणाल खूप रडते, तर दुःखाने नाही, तर मनाच्या हलकेपणाने. कधी कधी साथ मिळणं उपचारापेक्षा जास्त प्रभावी असते का? निलेशला जे उमगलं त्या रात्री निलेश एकटाच बसलेला असतो. डायरी बंद असते, मंदिराचं दारही बंद असतं. पहिल्यांदाच त्याला वाटतं की मी देवाकडे उशिरा गेलो नाही, तर मी आयुष्याकडे उशिरा गेलो. तो स्वतःशीच म्हणतो की मी जर थोडा जास्त उशीर केला असता तर कदाचित आज माझ्याजवळ माझी बायको मृणाल कधीच नसती. हा विचार त्याला हादरवतो. तो पुढे म्हणतो की काही गोष्टी लहान वाटतात, पण निर्णय, उपचार, शब्द, साथ, पण त्या वेळेला जर घेतल्या नाही तर त्या खूप मोठ्या होतात.
आणि त्या क्षणी निलेशला पूर्ण समजतं की देव माणसाला कधीच थांबवत नाही. माणूस स्वतःलाच थांबवतो, स्वतःलाच अडवतो. देव मदत करतो, पण तो घड्याळ थांबवत नाही. म्हणून देवावर विश्वास नक्कीच ठेवा, पण वेळेचाही मान ठेवा, कारण खरी भक्ती कृतीतून दिसते. तुमच्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे का की जिच्याबद्दल तुम्ही म्हणताय आत्ता नाही, नंतर करू? आणि जर नंतर आलंच नाही तर? आज नाही तर कधी? त्या दिवशी निलेशने डायरी पुन्हा उघडली नाही, कारण आता त्याला लिहायची गरज उरली नव्हती. कारण काही चुका शब्दात लिहिल्या जात नाही, तर त्या आयुष्यभर आठवण म्हणून राहतात. तो देवाऱ्यासमोर उभा राहिला नाही, तो शांतपणे बाहेर उभा राहिला आणि मनात म्हणाला की देवा, तू मला वेळ दिलीस, आता मी तिला वाया घालवणार नाही. त्या क्षणी निलेशला जाणवलं की आयुष्यात मोठं होणं यश मिळवणं नाही, तर वेळी शहाणं होणं हेच खरं मोठं होणं आहे. काही कथा टाळ्या वाजवण्यासाठी नसतात, तर त्या थांबवण्यासाठी असतात. थोडा वेळ, थोडा विचार आणि एक छोटासा निर्णय. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. जर आजचा एक तरी विचार तुमच्या मनात थांबला असेल तर समजा ही कथा तिथे संपलेली नाही. देव आणि माणूस सिरीज इथे कथा अशा की ज्या उशीर होण्याआधीच आपल्याला जाग करतात. मित्रांनो, ही कथा होती निलेश आणि मृणालची आणि आपल्या किमती वेळेची. मित्रांनो, तुमच्याही आयुष्यात निलेशप्रमाणे तुम्ही जर वेळेची कदर केली नाही तर वेळेलाही तुमची कदर कधीच राहणार नाही. त्याच्यामुळे वेळेवरच योग्य निर्णय घ्या, म्हणजे तुमचं आयुष्य सुखी, समाधानी आणि यशस्वी व्हायला कोणीच थांबवणार नाही. मित्रांनो, आपली काळजी घ्या. धन्यवाद.